लोकसेवा आयोगाची सहाय्यक सरकारी अभियोक्ता परीक्षा पार पडून आठ महिने झाले आहेत, परंतु तरी देखील यामधील उत्तीर्ण विद्यार्थ्यांना अद्याप नेमणूक देण्यात आलेली नाही आणि त्यामुळे या उत्तीर्ण उमेदवारांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना निवेदन पाठवून लवकरात लवकर नियुक्ती देण्याची मागणी केली आहे. सात जानेवारी दोन हजार बारा रोजी सरकारी अभियोक्ता पदासाठी पाचशे सत्तेचाळीस पदाची जाहिरात काढण्यात आली होती. त्यापैकी राज्यात पाचशे एकतीस उमेदवारांची निवड देखील झाली. एकवीस जुलैला अंतिम निकालाला त्यानंतर सर्व बाबींची पूर्तता पण झालेली आहे, पण तरी देखील नियुक्ती दिली जात नसल्यामुळे अखेर या उमेदवारांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडेही मागणी केली आहे.
महाराष्ट्रातील पाचशे एकतीस जणांची राज्य शासनामार्फत, लोकसेवा आयोगामार्फत सहाय्यक सरकारी अभियोक्ता वर्ग एक पदी निवड होऊन आज जवळपास आठ महिन्याचा कालावधी संपलेला आहे. तरीसुद्धा संपूर्ण जी प्रक्रिया आहे निवडीसाठी ती प्रक्रिया संपलेली आहे. वैद्यकीय चाचणी झालेली आहे, चारित्र्य पडताळणी झालेली आहे, डॉक्युमेंटेशन कंप्लीट असताना सुद्धा आज आठ महिन्यापासून महाराष्ट्रातील पाचशे एकतीस वकील बांधव जे काही सहाय्यक सरकारी अभियोक्ता म्हणून निवड झाली, परंतु शासनाच्या वतीने त्यांना आजपर्यंत नियुक्तीपत्र देण्यात आलेलं नाही. म्हणून आज शेवटी आम्ही माननीय उपमुख्यमंत्री जे गृहमंत्री आहेत त्यांना, फडणवीस साहेबांना आणि शिंदे साहेबांना अशी विनंती आहे की तात्काळ आमचा जो काही निवडीचा हे आहे प्रश्न तो त्यांनी तात्काळ मार्गी लागावा एवढीच विनंती आहे. कारण सरकारी वकिलांची संख्या कमी असल्यामुळं त्याचा न्यायदानावर खूप मोठा परिणाम होत आहे. न्यायदानाचा जो विलंब होण्याचं मुख्य कारण सुद्धा हे आहे. म्हणून सरकारना आमची पुन्हा एकदा विनंती आहे की आमची नियुक्ती तात्काळ करण्यात यावी.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.